सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. आज खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. तत्पूर्वी काल मुंबई पोलीस भरती, CP Mumbai police constable, male female, all caste all रिझर्वेशनच्या सगळे कट ऑफ एकंदरीत कोणताही घटक न चुकवता तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे. कट ऑफच्या बाबतीत प्रत्येक विद्यार्थी, प्रत्येक पालक सांगत होते की सर अंदाजित कट ऑफ किंवा काहीतरी तुमचा जो अनुभव आहे तो सांगत, तर मी सांगितलेला आहे एका दिवसात 15,000 व्ह्यू त्या व्हिडिओला गेलेले आहेत. त्यामुळे दिलेला तुम्ही जो प्रेम आहे, तुमचा विश्वास आहे, तो अशाच पद्धतीने वाढवण्याचा प्रयत्न मी डे बाय डे करणार आहे. सो जो तो व्हिडिओ ज्या ज्या विद्यार्थ्यांनी बघायला नसेल त्यांनी या व्हिडिओच्या शेवटी हा व्हिडिओ बघून झाल्यानंतर एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करायचा आहे आणि तुम्ही तो व्हिडिओ बघायचा आहे. तो अशा पद्धतीने कट ऑफ पण मांडलेला आहे. पण आणि परत विद्यार्थ्यांचे काही प्रश्न आले की सर आमची संधी चुकलेली आहे ह्या पोलीस भरतीची, नवीन पोलीस भरती कधी पडणार प्लीज सांगा आम्हाला, प्लीज गायडन्स करा, अशा पद्धतीनं. पण ते करायच्या आधी अजून सुद्धा आपल्याकडे काहीतरी संधी आहेत, त्या संधीचं आपण सोनं करता आलं पाहिजे. त्या संधी कोणत्या आहेत ते आपण आता बघणार आहोत. त्याचबरोबर काही मुलांचं दोन दोन ठिकाणी, तीन तीन ठिकाणी सिलेक्शन होत आहे, जसे की कॉन्स्टेबलला होत आहे, SRPFला होत आहे, लोहमार्गला होत आहे, कारागृहाला सुद्धा होत आहे. अशा 2-3 ठिकाणी जर सिलेक्शन होत असेल तर त्यातली बेस्ट पोस्ट कोणती की भविष्यात आम्हाला करिअर करण्यासाठी किंवा आम्हाला आमच्या फॅमिलीपासून जवळ ठेवून किंवा आम्हाला ज्या तुमच्या काही इच्छा असतील त्या सर्व आता मी या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर करणार आहे. सो सुरुवातीला विनंती करतोय, असे खूप महत्त्वाचे विषय तुमच्यापर्यंत डे बाय डे घेऊन येतोय, कारण की तुम्ही असं समजतो की तुम्ही माझेच कोणतरी आहात. येस, या विचारानेच आपण प्रयत्न करत असतो. त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच इन्फॉर्मेशन तुम्हाला महत्त्वपूर्वक तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचतील. हा विषय. सो सुरुवात करूयात आपण, बघूयात की महाराष्ट्र पोलीस भरती ही सुरू झालेली होती 2022-23ची. जवळजवळ आता 70% भरती पूर्ण झालेली आहे, उर्वरित 30% आहे. त्याच्यामध्ये उर्वरित जे घटक आहेत, पोलीस कॉन्स्टेबल चालक सोडून जे उर्वरित घटक आहेत ते थोडे थोडे राहिलेले आहेत, ते थोडे थोडे राहिलेले आहेत. मग आता विषय कसा करायचा, त्याच्यामध्ये जर बघायला गेलं तर कमीत कमी <clears throat> 5 घटक आहेत. त्याच्यामध्ये शिपाई आहे, चालक आहे, लोहमार्ग आहे, कारागृह आहे आणि बॅट्समन आहे. असे 5 घटकांमध्ये ही पोलीस भरती सुरू झालेली आहे. यावेळी एक विशेष गोष्ट लक्षात घेता अशा पद्धतीनं विषय झालेला आहे की डबल फॉर्म कॅन्सल झाल्यामुळं सगळी मुलं विविध घटकांमध्ये डिवायडिंग झाली, विविध जिल्ह्यांमध्ये डिवायडिंग झाली. याच्या अगोदर कसं व्हायचं, एकच मुलगा एक महिना ग्राउंड देण्यासाठी बाहेर राहायचा, एकच मुलगा एक एक महिना ग्राउंड द्यायसाठी बाहेर राहायचा, 10-10 20-20 फॉर्म भरायचा. त्यामुळे ह्याला आळा बसला आणि ह्याला आळा बसल्यानंतर मग काय झालं, पोलीस भरती पटापट संपण्याचे चान्सेस झाले. त्याच पद्धतीनं सरकारला विधानसभेचे डोहाळे लागले आणि त्या डोहाळ्याचं जे काही उदाहरण दिसून आलं ते म्हणजे सुरुवातीला 500 पोलीस भरती सुरुवात ग्राउंडला मुलं मुली आणि आताच्या घडीला 9500 मुलं एका ग्राउंडला घ्यायला आहेत. म्हणजे हे जे स्पीड आहे आणि त्या स्पीडमुळे आणि त्याच पद्धतीनं जे पाठीमागच्या हे झालं ग्राउंड झालं, तुम्ही जर बघितलं असेल तर त्याच्या पद्धतीनं काय झालं की लगेचच स्पीड वाढले आणि जवळजवळ 15 दिवसात पोलीस भरती संपून जाईल की काय होईल अशा पद्धतीनं वातावरण तयार झालेलं आहे. मग आता विषय खूप महत्त्वाचा की सर हे 5 घटक आहेत, <clears throat> हे 5 घटक आहेत, तर या 5 घटकातलं निवडायचं कोणतं हा विषय एक. आणि दुसरी गोष्ट सर एक पोलीस भरती आमची गेली किंवा आमचा एक घटक गेलाय तर आम्ही हताश होऊन बसलोय, आम्ही काय करायचं. जसं मी तुम्हाला थंबनेलमध्ये बघितलं असाल किंवा टेलिग्रामवरती पण सांगितलेलं होतं की ज्या मुलांचं शिपाईचं चान्स गेलाय त्या मुलांसाठी अजून सुद्धा संधी आहे, लक्षात ठेवायचं. मग ती संधी घ्यायची की नाही घ्यायची हा विषय आता खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही जर बघायला गेलं तर कॉन्स्टेबल पण झालंय आणि चालक पण झालेला आहे. काही मुलांना कॉन्स्टेबल भेटले, काही मुलांना चालक भेटले आणि काही मुलांना SRPF सुद्धा भेटले. तर ह्या तिन्हीच्यातले काही मुलांना 2-2 सुद्धा भेटलेत. तर त्यातलं काय करायचं आणि ज्यांना काहीच भेटलं नाही त्यांनी काय करायचं. आता ज्यांना काही भेटायला नाही त्यांना बघूयात आपण पहिला की ज्या मुलांना काहीच भेटायला नाहीये अशा मुलांनी काय करायचं. ज्या मुलांचं स्वप्न होतं की पोलीस कॉन्स्टेबल बनायचंय त्या मुलांना पोलीस कॉन्स्टेबलमधनं एक एक मार्कानं 2-2 मार्कानं ग्राउंडमधून बाहेर पडलेले आहेत किंवा डिस्क्वालिफाय झालेले आहेत. पोलीस कॉन्स्टेबलला तुम्ही जर बघायला गेलं तर स्पर्धा खूप मोठ्या प्रमाणात असते, स्पर्धा खूप मोठ्या प्रमाणात असते जर कंपॅरिझन केलं अदर 4 पोस्टच्या रिलेटेडमध्ये, जसे की मध्ये लोहमार्ग असेल, कारागृह असेल, बॅट्समन असेल आणि चालक असेल, तर शिपायाला सगळ्यात जास्त कॉम्पिटिशन असते. बरं ठीक आहे, शिपाई तुम्हाला मिळवता नाही आलं पण उर्वरित जे 4 घटक आहेत त्या 4 घटकाकडं थोडी कॉम्पिटिशन कमी होणार आहे, थोडी कॉम्पिटिशन कमी होणार आहे. म्हणजे शिपाईला 100% कॉम्पिटिशन आहे तर इकडे 70-80% कॉम्पिटिशन असणार आहे. कारण की महाराष्ट्रातल्या जवळजवळ 70% पोलीस भरती पूर्ण झाल्यामुळं जे तुमचे चालकला कॉम्पिटिशन होती, जर तुमची जेल पोलीसला कॉम्पिटिशन होती, लोहमार्गला कॉम्पिटिशन होती, अशा पद्धतीनं त्यातल्या कॉम्पिटिशन हे कमी झालेले आहेत. आणि दुसरी गोष्ट, ज्या मुलांना कॉन्स्टेबल भेटले ती मुलं इतर घटकात जात नाहीत, डबल ग्राउंड द्यायला जाणार नाहीत, म्हणजे कारागृहाला जाणार नाहीत, परत त्या पद्धतीनं लोहमार्गला जाणार नाहीत, त्या पद्धतीने बॅट्समनला जाणार नाहीत. म्हणजे तुमची कॉम्पिटिशन कमी झाली, तुम्ही हार मानून घरात बसलाय, पण तुमच्या समोर ज्या संधी आहेत 4, तुमच्या समोर ज्या 4 संधी आहेत त्या अशा पद्धतीनं की चालक, बॅट्समन, जेल आणि ह्याच्यामध्ये SRPF, तर त्या संधीचं सोनं तुम्हाला करता आलं पाहिजे. बरोबर काय म्हणतोय, चालकला कॉम्पिटिशन आहे तेवढी ह्या प्रमाणात इकडे कॉम्पिटिशन नाही आहे, समजून घ्या. तुमच्या समोर 4 संधी आहेत तर तुम्ही आधीच तलवारी टाकून बसलाय, पण तुम्हाला ह्याच वर्षी वर्दी पाहिजे असेल, ह्याच वेळेला जर वर्दी पाहिजे असेल तर उर्वरित घटकाकडे तुम्ही फोकस करायला पाहिजे, उर्वरित घटकाकडे तुम्ही फोकस करायला पाहिजे, तिथं कॉम्पिटिशन कमी आहे. तुम्हाला वर्दीच पाहिजे असेल तर मग 100% इकडे फोकस करायचं आहे, 100% इकडे फोकस करायचं आहे आणि उर्वरित घटकांकडे तुम्हाला वर्दी मिळवायचा, लक्षात ठेवा. काम हे सगळ्यांना शिक्का एकच आहे, मुंबई पोलीस किंवा महाराष्ट्र पोलीस, सगळीकडे एकच शिक्का आहे, बरोबर आहे ना? फक्त सगळ्यांची कामाची पद्धत वेगवेगळी आहे. त्याच्यामध्ये कॉन्स्टेबलचं काम वेगळं आहे, चालकचं काम वेगळं, बॅट्समनचं काम वेगळं आहे, SRPFचं काम वेगळं आहे, जेल पोलीसचं काम वेगळं आहे. प्रत्येकाची कामं ही वेगवेगळी आहेत. पण काही मुलांच्यामध्ये काय झालंय की कॉन्स्टेबल सोडून बाकीच्या घटकांना कमी समजतात. पण एक लक्षात द्या, त्या घटकांना कधी कमी समजू नका, कारण की MIDCच्या घटकापेक्षा पोलीस घटक लय भारी आहे. समजलं का? 8 तास जाऊन हात काळं करणार, 7-7 हजार पगार स्टार्टिंगला कोण देणार? उठ बस, काय पण कर, उलटं बोलायचं नाही, आपल्या मनमानी कारभार नाही, काय नाही, जात येतं मग अपमान करायला, सहन करायला 8,000 पगार तिथं. त्याविषयी हा भारी ना, वर्दी ते वर्दी मिळाली, नाव ते नाव झालं, पेमेंट ते पेमेंट भेटलं, सगळा विषय झाला. महाराष्ट्र पोलीस म्हणून ओळखणार पण. आणि दुसरी गोष्ट, बॅट्समन आणि कारागृहाला जागा कधी जास्त पडत नसतात, लक्षात ठेवा. त्यामुळे ज्यांना एका ठिकाणी काम पाहिजे, ज्या विद्यार्थ्यांना एकाच ठिकाणी काम पाहिजे फिक्स्ड, त्या मुलांसाठी ही जी संधी आहे ती चांगली आहे. कॉन्स्टेबलमध्ये ज्या मुलांना संधी नाही भेटली त्या मुलांसाठी उर्वरित 4 घटक जे आहेत त्या घटकाकडे तुम्ही फोकस करा, तिकडे कॉम्पिटिशन कमी आहे. मला काल विद्यार्थ्यांचे, याच्या आधी पण विद्यार्थ्यांचे मेसेज आले की सर मी बसू शकत नाही, तुम्ही कट ऑफ दिलाय त्या कट ऑफमध्ये बसू शकत नाही. ठीक आहे, पण उर्वरित 4 घटक आहेत ना, त्या घटकाकडे फोकस करा. वर्दीच पाहिजे, ह्यावेळेस वर्दी पाहिजे तर लक्षात ठेवा, नंतर शासनाच्या राजकारणाच्या गुंत्यामध्ये अडकून जाऊ नका, ते लय डेंजर आहे. ते पहिला 9,000 म्हणते, नंतर 7,000 सांगायला लागले, पाडताना 5,000 पाडू दे म्हणजे बसा ओरडत, मग हे पण नाही ते पण नाही, मग धुपाटणं हातात. त्यामुळे नको त्याच्या नादाला लागू नका. उर्वरित 4 घटक आहेत त्यासाठी प्रयत्न करा, कमीत कमी एक भाकरी फिक्स करा आणि मग पोळी करायची का चपात्या करायच्या का पराठा करायचा हे तुमच्या हातात आहे, हे सगळं तुमच्या हातात आहे. पण एक फिक्स्ड घ्या, एक वर्दी घ्या अंगावरती आणि त्यानंतर तुम्ही प्रॅक्टिस करा, तुम्ही अभ्यास करा, करू शकतायत. कारण की काही मुली मुलं डिपार्टमेंटमधनं PSI वगैरे झालेले आहेत, तुम्हाला संधी वारंवार भेटणार आहेत, विषय तसा नाही आहे. पुढची पोलीस भरती पूर्ण व्हायला 2 ते 3 वर्ष लागतील, 2-2.5 वर्ष लागतील. मग तोपर्यंत तुम्ही काय करणार आहे, रडत बसणार आहे घरात. त्यापेक्षा वर्दी घ्या, मिरवत बसा. आणि वर्दी मिळाली की अंगामध्ये एक वेगळीच ऊर्जा असते, अंगामध्ये एक वेगळीच एनर्जी असते, लक्षात ठेवा. एकदम मोटिवेशन खतरनाक असते. तुम्ही वन टाइम रीड केला तर तुमच्या डोक्यामध्ये घुसणार, मग ते किती पण ढम असू दे, बरोबर. आणि फिजिकलचा तर तुमचा विषयच नाही, तर फिजिकल आणि अभ्यास जर केला तर पुढच्या पोलीस भरतीला सुद्धा तुम्हाला चान्स भेटू शकतो, असा काही विषय नाहीये. त्यामुळं खूप महत्त्वाचा विषय होता की पहिली गोष्ट की सर कुठल्या संधी आहेत का, तर संधी आहेत, याच पोलीस भरतीमध्ये संधी आहेत, याच पोलीस भरतीमध्ये संधी आहेत. ज्या मुलांना कॉन्स्टेबल नाही भेटलं त्या मुलांनी हताश होऊ नका, उर्वरित 4 घटकाकडे लक्ष ठेवा. अजून कारागृह आहे, त्या कारागृहाचा सुद्धा घटक चांगला आहे. अशा पद्धतीने तुम्ही फोकस करा आणि येणाऱ्या गोष्टीकडे तुम्ही काय करायचं आहे, ती वर्दी मिळवण्यासाठी प्रयत्न जोरात करायचे आहेत, कारण तिकडे कॉम्पिटिशन कमी आहे. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ज्या मुलांना 2-2 3-3 पोस्ट भेटलेत त्या मुलांनी करायचं काय?
ज्या मुलांना 2 पोस्ट भेटले, 3 पोस्ट भेटले, त्या मुलांनी कुठली चूज करायची? तर ज्या मुलांना 2-3 पोस्ट भेटली त्यातली पहिली पोस्ट जर तुमची कॉन्स्टेबल असेल तर तुम्ही कॉन्स्टेबल चूज करायचे. कारण कॉन्स्टेबल का म्हणतो, तर कॉन्स्टेबलमध्ये कसा विषय असतो, तुमच्या इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा जागा कॉन्स्टेबलच्या भरपूर असतात, सगळ्यांनाच माहिती आहे, as compare with other post. म्हणजे त्याच्यामध्ये SRPF असेल किंवा कारागृह असेल किंवा जेल असेल, काय असेल ते असेल, लोहमार्ग सुद्धा आहे त्याच्यामध्ये. तर तुम्ही काय करायचं, पहिली कॉन्स्टेबल पोस्ट तुम्ही घ्यायची, कारण की त्याच्यामध्ये तुम्हाला ड्युटी असेल, पेमेंट असेल आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची म्हणजे तुमची जी ट्रान्सफर असते ती फास्ट होऊ शकते या घटकांपेक्षा अगोदर, बरोबर आहे का? कॉन्स्टेबलची पोस्ट ही आहे, ट्रान्सफर जी आहे ती फास्ट होणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळे ह्या घटकासाठी पोलीस कॉन्स्टेबल हा घटक खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुम्ही पोलीस कॉन्स्टेबल जर घेतला तर उर्वरित 2 घटक आमच्या गरीब घराण्यातल्या मुला मुलींना जातील. उर्वरित 2 घटक जे आहेत ते कारागृह असेल, SRPF असतील, तर आमच्या गरीब घराण्यातली जी प्रामाणिक मुलं आहेत, तुमच्यासारखीच विद्यार्थी, तुमच्या एका गोष्टीमुळं त्या मुलांना सुद्धा फायदा होईल. समजलं का? तुम्ही 3 पोस्ट अडवून ठेवण्यापेक्षा तुम्ही एक पोस्ट घ्यायची, ती पण पोलीस कॉन्स्टेबल घ्यायची. उर्वरित जे आहे SRPF असेल किंवा बॅट्समन असेल किंवा काही असेल तर ते तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही ती पोस्ट घ्यायची आहे. आता विषय अशा पद्धतीने आहे, कारागृहाचं एकाच ठिकाणी फिक्स असतं, लोहमार्ग लोहमार्गला फिक्स असतं. फक्त बॅट्समन आणि चालकसाठी दोन ड्युट्या तुम्हाला कराव्या लागतात, एक कॉन्स्टेबल म्हणून सुद्धा आणि तुम्ही ज्या घटकामध्ये सिलेक्शन झालाय त्या घटकात सुद्धा तुम्हाला काम करावं लागतं. जसं की बॅट्समन असेल तर बॅट्समनला पोलीस कॉन्स्टेबल म्हणून पण काम करावं लागतं आणि बॅट्समन म्हणून सुद्धा काम करावं लागतं. चालक असेल तर तुम्हाला चालक म्हणून सुद्धा काम करावं लागतं आणि पोलीस कॉन्स्टेबल म्हणून सुद्धा काम करावं लागतं. बाकी सगळ्यांना फिक्स तिथले त्यांच्या ड्युटी आहेत. कॉन्स्टेबल चालक म्हणून काम करू शकत नाही, कॉन्स्टेबल बॅट्समन म्हणून काम करू शकत नाही, पण बॅट्समन चालक यांना वेगवेगळ्या ड्युट्या कराव्या लागतात. हा विषय खूप महत्त्वाचा आहे, हे ऑफिशियल आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे ज्या मुलांचं 2-3 घटकांमध्ये सिलेक्शन झाले त्या मुलांना सूचना आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून की तुम्ही एक पोस्ट कोणती पण घ्या, उर्वरित 2 पोस्ट आमच्या गरीब घराण्यातल्या प्रामाणिक विद्यार्थ्यांना लगेच देऊन टाका, संपलं. समजलं सगळ्यांना? सो खूप महत्त्वाचा विषय होता की हे जे पोस्ट आहेत जवळजवळ 5 पोस्ट, त्यापैकी ज्या मुलांचं सिलेक्शन डबल झाले त्या मुलांना सुद्धा सूचना दिलेल्या आहेत, विनंती सुद्धा केलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, ज्या मुलांचं कॉन्स्टेबल गेले त्यांनी काय करायचं हे पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. त्यानंतर परत एकदा सांगतोय की अनेक मुलांची शंका होते की सर कशा पद्धतीनं हे पुढचं नियोजन करायचं, तर 100% तुमचं आहे ते प्रॅक्टिस आहे याचं ॲज it is continue ठेवा. जेल पोलीस अजून राहिलेला आहे, कारागृह पोलीस अजून राहिलेला आहे, काही घटकांमध्ये उर्वरित टप्प्यात आलेले आहेत पोलीस कॉन्स्टेबल वगैरे. तर मुलांचं सिलेक्शन इकडे तिकडे झाल्यानंतर जी मुलं वेटिंगवर असतील प्रतीक्षा यादीमध्ये त्या मुलांना संधी 100% भेटणार आहे, त्या मुलांना संधी 100% भेटणार आहे. कारण की ज्या ज्या मुलांचं प्रॅक्टिस चांगलं आहे, ज्या ज्या मुलांची लेखी चांगली आहे, त्या त्या सर्व मुलांचं कमीत कमी 2 पोस्ट निघल्यात.
कमीत कमी 2 पोस्ट निघलेले आहेत, जास्तीत जास्त 3 पोस्ट सुद्धा काढत आहेत पोरं, लक्षात ठेवायचं. त्यामुळे ह्यातले 3 जरी निघल्या तर एकाच पोस्टला ते कायमस्वरूपी लागणार आहे, एकाच पोस्टला तो कायमस्वरूपी लागणार आहे, तिन्ही पोस्टला काम करू शकत नाही. त्यामुळे एक पोस्ट त्याला गेली तर उर्वरित 2 पोस्ट जे आहेत त्या ऑटोमॅटिकली खाली होऊन प्रतीक्षा यादीतील मुलं वरती जातील, प्रतीक्षा यादीतील मुलं वरती जातील याची नोंद घ्यायची. त्यामुळे हताश कोणी होऊ नका. तुम्हाला शेवटची संधी म्हणून परत 4 घटक आहेत, प्लस ज्यांच्या मुलांचं डबल सिलेक्शन झालंय, म्हणजे 2-2 घटकामध्ये निवड झाल्या, 3-3 घटकामध्ये निवड झाल्या, त्या मुलांना एक कोणताही एक घेऊन उर्वरित 2 ठिकाणी तुम्हाला प्रतीक्षा यादीतील मुलांना 100% संधी भेटणार आहे. त्यामुळे जी मुलं हताश होऊन बसलेत, जी मुलं नैराश होऊन बसलेत, त्या मुलांसाठी सांगतोय हार मानू नका. उर्वरित 3 घटक आहेत फिजिकलसाठी, त्या घटकाकडे फोकस करा, लवकरात लवकर वर्दी मिळवण्याचा प्रयत्न करा, कारण की सरकारच्या नादाला लागू नका. 2-3 वर्षे वाया जातील, वाया गेल्यानंतर झिरोतनं सगळी सुरुवात असेल, झिरोतनं सगळी सुरुवात असेल. समजा पोलीस भरती निघली नाही निघलीचा विषय वेगळा आहे, तुमचं सिलेक्शन झालं ऑदर, मी सांगितलं म्हणून ऑदर घटकामध्ये सिलेक्शन झालं, बरोबर, तर तुमचं ट्रेनिंग 9 महिन्याचं आहे, तुम्ही 9 महिने प्रॅक्टिसमध्ये फुकट राहणार, फुकट 9 महिने प्रॅक्टिसमध्ये राहणार, लगेच पोलीस भरती आली त्या 9 महिन्यानंतर तर मग लगेच उतरा, लगेच ग्राउंडला उतरा. तुमचं फिटनेस इतर महाराष्ट्रातील मुलांपेक्षा फिट असणार आहे, कारण की ट्रेनिंग सेक्शनला तिथं कोणतेही नो एक्सक्यूज असते, कोणाचंही काय ऐकलं जात नाही. मी आळस झालोय, मला ताप आलाय, मला हेच झालंय, मी आज नाही येत ग्राउंडला, असली नाटकं चालत नाहीत. तुम्हाला सगळं असेल तसं तिथं जावंच लागतं. तुमची प्रेझेंटी कंपल्सरी असते, प्रत्येक सीझन नंतर कंपल्सरी तुमची प्रेझेंटी असेल लक्षात ठेवायचं. रात्री झोपताना सुद्धा प्रेझेंटी असते, किती मुलं आली, किती मुलं गेली, कोण गायब झाले का, कोण कुठे गेलाय का पळून, कोण कोणाला भेटायला गेले काय, फॉर एक्झाम्पल तुम्हाला माहितीच आहे सगळ्या गोष्टी. त्यामुळे असली नाटकं तिथं ट्रेनिंग सेक्शनला चालत नाहीत. समजलं काय काय म्हणतोय? त्यामुळं तुमचा फिटनेस तिथं जपला जाईल आणि त्यानंतर तुम्हाला बाहेर पडल्यानंतर तुम्ही पोलीस भरती जर आली तर पटकन त्या तुम्हाला 100 पैकी 100 मार्क पडतील. SRPF असेल तर इकडं बाकीचे घटक असेल 50 पैकी 50 मार्क पडतील फिजिकलला. प्लस तिथे लेखीचा सुद्धा अभ्यास होतोय, लेखीचा सुद्धा अभ्यास इथं होतो, कारण तिथं लेखीचे सेक्शन असतात ते सुद्धा तुम्हाला पूर्ण करावे लागतात. म्हणजे तुम्ही अपडेटेड राहाल, तुम्हाला वर्दी भेटेल, तुम्ही अपडेटमध्ये राहाल, सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी होऊन जातील. त्यामुळे ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या होत्या की ज्यांना ज्यांना वर्दी नाही मिळाली कॉन्स्टेबलची त्यांना इतर घटकांमध्ये संधी आहे. त्याच पद्धतीनं ज्या मुलांना 2-3 वर्दी भेटलेत किंवा 2-3 घटकांमध्ये त्यांना संधी भेटले त्या मुलांनी करायचं काय हे पण सांगितलंय. त्या पद्धतीने त्याच मुलांना मी विनंती केली की एक घटक तुम्ही घ्या आणि उर्वरित 2-3 घटक आमच्या गरीब घराण्यातल्या मुला मुलींना सोडून द्या. त्यानंतर खूप महत्त्वाचं म्हणजे सर पुढची तयारी कशी करायची, तर आहे हे प्रॅक्टिस कंटिन्यू सुरू ठेवा. येणाऱ्या दिवसांमध्ये कारागृह या मी सांगतो तुम्हाला या महिन्यामध्ये सगळी पोलीस भरती पूर्ण होणार आहे. या येत्या महिन्यामध्ये सगळी टोटली महाराष्ट्रातली पोलीस भरती पूर्ण होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. म्हणजे एक महिना तुम्ही सराव केला तर येणाऱ्या घटकांमध्ये तुमची निवड झाली तर तुम्ही फायनली कुठं लागला याचा विषय नाही आहे, तुम्ही फायनली महाराष्ट्र पोलीस लागलेला आहे, तुमच्या अंगावरती वर्दी आलेली आहे. घटक वेगवेगळे आहात, घटक वेगवेगळे आहेत, प्रत्येकाचं काम वेगवेगळं आहे. जेल पोलिसांचं काम हे जेल पोलिसाच्या रिलेटेड असतं, नंतर लोहमार्गाचं काम हे रेल्वे लोहमार्गच्याच रिलेटेड त्यांचा जॉब असतो. पोलीस कॉन्स्टेबलचा तुम्हाला माहितीच आहे, पोलीस कॉन्स्टेबल ओव्हरऑल सगळीकडे असतो आणि त्या पद्धतीनं चालक आणि बॅट्समनची दोन्ही जबाबदारी असतात. त्यांनी एकतर बॅट्समन म्हणून सुद्धा जबाबदारी पाळावी लागते आणि त्या पद्धतीने त्यांनी अदर घटकांमध्ये सुद्धा ज्यावेळी सिनियर व्यक्ती देईल एक अथॉरिटी, त्यावेळी सुद्धा तुम्हाला तिथलं काम करणं गरजेचं असतं. चालकचं सुद्धा तुम्ही ड्रायव्हर म्हणून सुद्धा काम करायचं, प्लस शिपाईचं सुद्धा काम करावं लागतं. हा रूल्स आहेत, हे रेग्युलेशन आहे, हे तुम्हाला मी सांगितलेले आहेत. त्यामुळे हातात झालेल्या मुलांना सांगतोय, ही शेवटची संधी आहे, लक्षात ठेवा. यानंतर 7,000ची पोलीस भरती जर पडली, 9,000 सांगितले पण आपण 7,000 पकडू, त्या 7,000ची पोलीस भरती पडली तर ती शेवटची भरती असेल सगळ्यात मोठी. त्यानंतर 5, 5.5, 6,000च्या पुढे भरती जाणार नाही, लक्षात ठेवायचं. भरती जाणार नाही आणि ह्यानंतर पोलीस भरती लगेच होणार नाही, कारण की विधानसभा ही निवडणूक आहे म्हणून हे सगळं चाललंय. निवडणूक झाली झाली की मग भरतीला काय विषय नाही, मी वाक्यच बोलत नाही. भरती काढतील नाही काढतील हे सांगता येत नाहीत. ही राजकारणात 5 वर्ष अजून सुद्धा गरिबीचा दर जो आहे तो अजून सुद्धा वाढण्यात येणार आहे. या गरिबीचा दरचा रेशो जो आहे ते रेशो अजून वाढणार, लक्षात ठेवायचं. अजून गरिबी वाढणार आपल्या महाराष्ट्रामध्ये, एवढं लक्षात ठेवायचं. निवडणुकीपर्यंत या सगळ्या गोष्टी असतात, नंतर याला कोणीही विचारत नाही, नंतर कोणीही विचारत नाही. त्यापेक्षा नसल्यापेक्षा आता घ्या कारागृह, नसल्यापेक्षा आता घ्या चालक, नसल्यापेक्षा आता घ्या SRPF, नसल्यापेक्षा आता घ्या लोहमार्ग आणि स्वतःची भाकरी आयुष्याची आणि वर्दीसुद्धा मिळवायचं काम या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगितलेलं आहे. सो व्हिडिओ आवडला असेल आणि हातात शिवून भरला असेल, लवकर उठायचं आत्ताच आणि निघायचं शूज घालून प्रॅक्टिसला, आल्यानंतर घ्यायचं बुक आणि अभ्यास करायचं. फक्त तांत्रिक गोष्टी वेगळ्या आहेत, बाकी पोर्शन सेम आहे. तांत्रिक प्रश्न ते थोडेसे वेगळे आहेत, बाकी पोर्शन सेमच आहे. त्या पद्धतीने तुम्ही अभ्यास करायचा आहे. खूप महत्त्वाची सूचना तुम्हाला दिलेली आहे, समजलं का? सो व्हिडिओ आवडला असेल तर विनंती करतोय चॅनलला पहिला सबस्क्राईब करायचं आहे, कारण की हक्कानं चॅनल काम तसं मी हार्डवर्कमध्ये काम करतोय आणि धडपडीने मुलांसाठी शिकवतोय. पण लक्षात ठेवा, काही मुलं इग्नोर करतात, असं नका करू. आम्ही प्रामाणिक आहोत तर तुम्ही पण प्रामाणिक राहा. एकच फक्त हे करायचं आहे, सबस्क्राईबचं बटन दाबायचं आहे आणि आम्हाला वरच्या लेवलला घेऊन जायचं आहे. तुम्ही सपोर्ट केला तर 100% आम्ही सुद्धा पेटून उठणार आणि अजून सुद्धा विषय घेऊन तुमच्यासमोर येण्याचा प्रयत्न करणार, समजलं का? सो खूप महत्त्वाचा विषय होता की या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. ह्या हार्डवर्कसाठी एक सबस्क्राईब करायला विसरू नका. जर आवडला असेल विषय तर या व्हिडिओला सुद्धा लाईक करा, शेअर पण करायला विसरू नका. त्या पद्धतीनं टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करा, कारण की डेली 15 ते 20 प्रश्न आंतरराष्ट्रीय घडामोडी, राष्ट्रीय घडामोडी आणि राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय या सगळ्या घडामोडीचे विश्लेषण तिथं मी देतोय. आणि असं वाटायला मुलांना की ते फक्त मुंबई पोलीसच्या रिलेटेड आहे. त्या चालू घडामोडी मुंबई पोलीसच्या रिलेटेड नाही आहेत. त्या चालू घडामोडी तुमच्या 5 घटकांसाठी म्हणजे पोलीस कॉन्स्टेबल, शिपाई, SRPF, लोहमार्ग आणि कारागृह या सगळ्यांसाठी महत्त्वाचे आहेत. त्यामुळे कोणीतरी मुलं इग्नोर करायला लागले, लक्षात ठेवायचं. इग्नोर करू नका बाबांनो. आंतरराष्ट्रीय लेवलच्या घडामोडी कोणीही घेत नाही आणि सगळेजण पैशाशिवाय कोण देत नाही, लक्षात ठेवा. आपण फुकट द्यालो तर त्याला किंमत नाही, असं करू नका. या तिथं त्या संधीचा फायदा करा. जवळजवळ आतापर्यंत 700-800 प्रश्न झालेत, 800 प्लस प्रश्न झालेत, लक्षात ठेवा. 800 प्रश्न घेतलेले आहेत, त्या संधीचा तुम्ही फायदा घ्या. त्यासाठी तुम्हाला चॅनल पण सबस्क्राईब करायला लागतोय. टेलिग्राम जॉईन करायचं असेल तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, ती सुद्धा तुम्ही जॉईन करायची आहे. खूप महत्त्वाचा विषय तुम्हाला मी दिलेला आहे. आता दुसरी गोष्ट, जे कट ऑफ आहे मुंबईचा तो ह्यानंतर तुम्हाला दिसायला लागेल, तो सुद्धा तुम्ही बघून घ्या. त्या पद्धतीनं मेडिकलचे पॉईंट जवळजवळ सेंट्रल डिफेन्सला मी गायडन्स करतोय, कोचिंग करतोय, रेफरशिप म्हणून काम करतोय, ऑफिशियल तर सेंट्रल डिफेन्सचे जवळजवळ 30 ते 35 पॉईंट जे आहेत मेडिकलचे, ते यानंतरच्या व्हिडिओमध्ये येणार आहेत की मेडिकलचे पॉईंट कोणते आहेत सर आणि त्याच्यावरती उपचार काय आहेत का, किंवा पोलीस भरतीचं मेडिकल आणि सेंट्रल डिफेन्सचं मेडिकल याचं कम्पॅरिझन केल्यानंतर कोणतं स्ट्रिक्ट आहे, मग महाराष्ट्र पोलीसमधून बाहेर काढतील का, डिस्क्वालिफाय करतील का, या सगळ्या गोष्टी तुम्हाला यानंतरच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तो चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ज्या ज्या विद्यार्थ्यांना आता ग्राउंड वगैरे आहे त्या त्या सर्व विद्यार्थ्यांना पेपरसाठी, ग्राउंडसाठी, मेडिकलसाठी, डॉक्युमेंट चेकिंगसाठी आपल्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.